गेल्या कित्येक वर्षापासून Amravati लगतच्या कुंड सर्जापूर गट ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या चांगापूर येथील सर्व नागरिक प्रमुख सोयी आणि सुविधांपासून वंचित असून येथे अनेक समस्या आवासून उभ्या आहेत. विविध त्रासांचा त्यांना सामना करावा लागत आहे. नागरिक अक्षरशः वैतागलेले आहेत, परंतु या समस्यांकडे कुंड सर्जापूर गट ग्रामपंचायतचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष असल्याचा आरोप भाजपाचे कार्यकर्ते राज सगणे यांनी केला आहे. लोकप्रतिनिधींनी जनतेला निवडणुकीपूर्वी जी आश्वासने दिली होती त्यापैकी एकही पूर्ण झाले नाही. सर्वसामान्य जनतेला समस्यांचा वारंवार त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या काही महिन्यांपासून रस्त्यावरती पथदिवे नसल्याने संपूर्ण रस्त्यावर अंधाराचे साम्राज्य पसरलेले असते. त्यामुळे रात्री जनतेला कामावरून घरी परतताना रोज अंधाराचा सामना करावा लागतो. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने सरपटणारे विषारी प्राणीसुद्धा बऱ्याच प्रमाणात निघताना दिसत आहेत. पावसाच्या पाण्याने संपूर्ण रस्ते वाहून गेलेले आहेत, तरीही रस्ते दुरुस्तीची कामे अद्यापही झालेली नाहीत. खराब झालेल्या रस्त्यांमुळे शाळेच्या मुलांना व नागरिकांना ये जा करण्याचा खूपच त्रास सहन करावा लागत आहे. अशा अनेक समस्यांना चांगापूरवासी त्रासलेले असून लवकरात लवकर समस्यांचे निराकरण करून चांगापूर येथील नागरिकांना या समस्यांमधून बाहेर काढावे अशी विनंती वजा आवाहन भाजपाचे कार्यकर्ते राज सगणे यांनी कुंड सर्जापूर ग्रामपंचायतला केलेली आहे. Vidarbha news bureau, Amravati.